अहिल्यानगरमध्ये 28 जून रोजी क्रेडाई महाराष्ट्राची जनरल बॉडी मिटिंग, क्रेडाई अहिल्यानगरच्या संचालक मंडळाचा पदग्रहण समारंभ. बांधकाम क्षेत्रात देशपातळीवर प्रतिष्ठित क्रेडाई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य शाखेची जनरल बॉडी मिटिंग दिनांक 28 जून रोजी अहिल्यानगरमध्ये क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री प्रफुल्ल तावरे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पार पडली. राज्यभरातील 60 शहरातील 300हून अधिक बांधकाम व्यावसायिक व डेव्हलपर्स या बैठकीत सहभागी झाले होते. यामध्ये बांधकाम व्यवसायाशी निगडीत विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा आणि विचारांचं आदानप्रदान झालं, अशी माहिती क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव आशिष पोखरणा यांनी दिली आहे. क्रेडाई ही बांधकाम व्यावसायिक व डेव्हलपर्सची देशपातळीवरील नामांकित संघटना आहे. क्रेडाईच्या सभासदांचे प्रकल्प हे विश्वसनीयतेसाठी आणि दर्जासाठी नावाजलेले आहेत. शासन दरबारी मांडण्यात येणारे प्रश्न, बांधकाम क्षेत्रातील नवनवीन बदलांची माहिती व त्यांची दिशा, तसेच राज्य संघटनेच्या भविष्यातील कामकाजाचं नियोजन हे सर्व या बैठकीत सखोलपणे चर्चिले गेले. या बैठकीनंतर दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम देखील पार पडला, तो म्हणजे क्रेडाई अहिल्यानगरच्या नवीन संचालक मंडळाची नियुक्ती. नव्या संचालक मंडळाचा पदग्रहण समारोह माननीय आमदार श्री संग्रामभैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली औपचारिकरित्या करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अहिल्यानगरचे आयुक्त श्री यशवंत डांगे व क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष रणजित नाईक नवरे उपस्थित होते. पुढील कालावधीसाठी संघटनेची धुरा गिरीश अग्रवाल यांच्या नेतृत्वात व नवनियुक्त संचालक मंडळावर सोपवण्यात आली. राज्याच्या या बैठकीचं आयोजन करण्याची संधी क्रेडाई अहिल्यानगरला लाभली होती आणि नगर शाखेचे 100हून अधिक पदाधिकारी आणि सदस्य या कार्यक्रमात सक्रिय सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी विंटस फॉर्मवर्क, सिमेरो सिरॅमिक्स, लेट्सअप, Nirali NG, SS polymers, Nirman associates, Paras pipes आणि green arts irrigation, innovative media यांचं विशेष सहकार्य लाभलं. या बैठकीचं क्रेडाई अहिल्यानगरनं परिपूर्ण नियोजन केलं होतं. राज्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक एकत्र आल्यामुळे स्थानिक व्यावसायिकांनाही नवनवीन गोष्टी समजण्यास आणि नवीन संधी निर्माण होण्यास मदत झाली, असं क्रेडाई अहिल्यानगरचे अध्यक्ष गिरीश अग्रवाल यांनी सांगितलं. तसेच सचिव दीपक बांगर यांनी सर्व उपस्थित असलेल्या मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवनिर्वाचित पदाधिकारी उपाध्यक्ष सागर गांधी, प्रसाद आंधळे, अमित वाघमारे, विक्रम जोशी, कमलेश झंवर, मयूर कोठारी, राजेंद्र पाचे, अमित फिरोदिया, अनिल गांधी, ॲडव्होकेट संदीप भापकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी ॲडव्होकेट जयंत भापकर, संजय गोगळे यांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं. तसेच युथ विंगचे अध्यक्ष धवल इंगळे व वुमेन्स विंगचे साक्षी मुथ्था यांचंही विशेष सहकार्य लाभलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
अहिल्यानगर येथे आमची दुसरी सर्वसाधारण सभा होत आहे आणि या सभेच्या निमित्तानं जवळपास 61 शहरांमधून 350 ते 400 सभासद आमचे उपस्थित राहतील. या सर्वसाधारण सभेचा उद्देशच असा असतो की आमच्या सभासदांना काम करत असताना येत असणाऱ्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही चर्चेद्वारे करत असतो. त्याचबरोबर नवीन नवीन तंत्रज्ञान जे येत आहे त्याची माहिती आमच्या सभासदांपर्यंत पोहोचवण्यासाठी नॉलेज सेशन आम्ही घेत असतो आणि त्या माध्यमातून येणारं नवीन तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आमच्या बांधकाम क्षेत्रामध्ये आमच्या कामाची गुणवत्ता सुधारावी म्हणून आम्ही स्किलिंगच्या माध्यमातून आम्ही इंजिनियर्स असतील, सुपरवायझर असतील, लेबर्स असतील, त्यांच्यासाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित करत आहोत. आणि लेबरची कमतरता भासत असल्यामुळं आपल्याकडचा जो बेरोजगार तरुण आहे त्या तरुणाला आमच्या क्षेत्रामध्ये रिअल इस्टेटमध्ये येण्यासाठी त्यांना बेसिक नॉलेज देऊन, ट्रेनिंग देऊन आम्ही आमच्या व्यवसायात त्याला आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. बेसिकली काय होतं, आपल्याकडच्या तरुण वर्गाला उन्हात काम करायचं म्हटलं की जरा नको होतं, म्हणून आम्ही सुरुवातीला जे ट्रेनिंग देणार आहोत ते मुळातच सावलीत असणारी जी कामं आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये टायलिंगचं येतं, प्लंबिंग येतं, वॉटरप्रूफिंग येतं, अशा पद्धती इलेक्ट्रिकलची कामं येतात, अशा पद्धतीची कामं आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना ट्रेनिंग देऊन करण्यासाठी प्रवृत्त करणार आहोत. कारण खरंच सांगायचं झालं तर परप्रांतीय जो वर्ग आहे तो सुद्धा आपल्याकडे येण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, कारण त्यांच्या राज्यामध्ये पण आता डेव्हलपमेंट सुरू असल्यामुळं तो वर्ग तिथेच काम करायला लागलेला आहे, आपल्याकडे येत नाही आहे. आणि म्हणून आपला तरुण वर्ग, आपल्याकडचा महाराष्ट्रातला जो तरुण वर्ग आहे तो एका बाजूला आपण म्हणतो की बेरोजगारी वाढते, पण एका बाजूला आम्ही म्हणतो की आम्हाला चांगली माणसं मिळत नाहीत. तर हा जो काही विरोधाभास आहे तो विरोधाभास थोडा कमी करण्याच्यासाठी या तरुण वर्गाला सावलीतले जे काम आहेत त्याचं ट्रेनिंग देणं आणि त्यांना रिअल इस्टेटमध्ये आणणं हे आमचं काम प्राथमिक असणार आहे. ट्रेनिंग नॉमिनल शुल्क आहे, पण त्याला सबसिडाईज केलेलं आहे. सबसिडाईज म्हणजे कसं, तर जे बिल्डर्स, मोठे मोठे बिल्डर्स आहेत त्यांच्याकडे तो मुलगा जर नोकरी करायला जाणार असेल तर त्याची फी तो बिल्डर स्वतः किंवा रिअल इस्टेट डेव्हलपर तो बिअर करेल आणि कामाची पण हमी त्याला देईल. परंतु आपल्याकडे असं होऊ नये की ट्रेनिंग घेतलं आणि तो कुठेच कामाला गेला नाही, तर असं होऊ नये म्हणून आम्ही थोडंसं त्याच्याकडनं एक बॉन्ड सारखं काहीतरी लिहून घेतलं पाहिजे. कारण शेवटी कसं आहे की ट्रेनिंग देतो हे दोन्ही बाजूनी, आम्हालाही गरज आहे, समोरच्यालाही गरज आहे, तर ही दोघांची गरज पूर्ण व्हावी म्हणून त्याच्याकडनं एक बॉन्ड लिहून घेणं आणि त्याला नोकरीची हमी पण देतोय. असं नाही आहे की फक्त ट्रेनिंग देतोय आणि त्याला वाऱ्यावरती सोडतोय, तर त्याला आम्ही संबंधित ज्या बिल्डरकडे तो रिअल इस्टेट डेव्हलपरकडे काम करण्यासाठी जाईल त्याची फी तो बिल्डर स्वतः भरेल, अशी आम्ही प्राथमिक आमची आराखडा आमच्या करताना तो विचार केलेला आहे. नाही, आता ह्या प्रोग्राम आम्ही आत्ता जो करतोय ते पुण्यातले दोन बिल्डर्सच्या बरोबर केलेला आहे. परंतु जर आता उद्या ते प्रेझेंटेशन दिल्यानंतर त्या मुलांना पाठवण्याची जबाबदारी आता शेवटी सपोज मी बारामतीत नाही, बारामतीतला मुलगा ट्रेन झाला तर तो नगरमध्ये येईल की नाही ह्याच्यात शंका आहे. पण नगर भागातलीच मुलं जर तिथं ट्रेनिंगला आली तर कदाचित ती नगरच्याच रिअल इस्टेट डेव्हलपरकडे काम करतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळं आम्ही प्रवृत्त असं करणार आहोत सगळ्या शहरांना की तुमच्या गावातनं ती लोकं पाठवा, त्यांची राहण्याची सोय, खाण्याची सोय आणि ट्रेनिंगची सोय आम्ही सगळी एका ठिकाणीच करणार आहोत. आणि त्याच्यासाठीचं टायअप मी बारामतीत असल्यामुळं, मी एका शैक्षणिक संस्थेची संलग्न असल्यामुळं आमच्याकडे जे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच ठिकाणी क्रेडाई महाराष्ट्र आणि आमचं ITI ह्याचं टायअप करून आम्ही तिथं तो कोर्स चालू करतो. तिथं हॉस्टेलची राहण्याची सगळी सोय आहे, त्यामुळं ते सगळं आम्हाला एका ठिकाणी करायला सोपं जाणार आहे.